कंडका पाडायचा आहे हे वाक्य कोल्हापूरकरांसाठी काही नवीन नाही. तसंही कोल्हापूरचं राजकारण आजवर कुणाला लक्षात आलंय? कारण एखाद्या सिनेमाच्या पटकथेला लाजवेल अशी सगळी इथल्या राजकारणाची अवस्था. कधी काळचे जयवीरू आता एकमेकांचे पक्के वैरी झालेत आणि तेच प्रत्येक राजकारणात एकमेकांवर कुरघोडी करण्याची एकही संधी सोडत. बंटी पाटील ज्यांना आणि त्यांच्या पुतण्याला नुकताच महाविकास आघाडीकडनं लढत असताना विधानसभा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला, त्याच बंटी पाटलाचं महाराष्ट्राच्या आणि कोल्हापूरच्या राजकारणातलं अस्तित्वच संपून टाकायचं असा चंग महायुतीनं बांधलाय असं सध्या पाहायला मिळतंय. कारण त्यांच्या हक्काच्या असलेल्या गोकुळवर आता महायुतीचा डोळा आहे आणि त्यांचाच माणूस फोडून त्यांच्या विरोधात उभा करण्यात आलेला आहे. गोकुळच्या राजकारणात बंटी पाटलांचा विश्वासू माणूस महायुतीनं फोडला कसा? आणि आता विधान परिषद विधानसभेनंतर गोकुळ सुद्धा पाटलांच्या हातातून जाणार काय? पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. सर्वात आधी कोल्हापूरच्या राजकारणामधला सर्वात महत्वाची संस्था म्हणजे गोकुळ. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी सहकारी दूध संस्था जर कुठली असेल तर ती म्हणजे ही गोकुळ संस्था. 2000 कोटींच्या वरचं ह्या संस्थेचं बजेट आहे. म्हणून गोकुळच्या निवडणुकीवर सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष असतं. गेल्या 25 वर्षांपासून महादेवराव महाडिक यांची एक हाती सत्ता या गोकुळ दूध संघावर होती. तिथे मनपा अर्थात नरके पाटील आणि महादेवराव महाडिक या तिघांची सत्ता 25 वर्षापासून असताना देखील बंटी पाटलाने जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आपल्या महाराष्ट्रात आलं होतं तेव्हा त्यांनी या तिघांना धक्का देत गोकुळवर पहिल्यांदा स्वतःची सत्ता प्रस्थापित केली. त्यांना त्यावेळी सर्वात मोठी साथ लाभली ती म्हणजे हसन मुश्रीफ यांची. हसन मुश्रीफ आणि बंटी पाटील यांनी मिळून या गोकुळवर सध्या जी आहे ती सत्ता आणली होती. त्यामध्ये विनय कोरे सुद्धा त्यांच्यासोबत होते. आणि तेव्हा सत्ता आल्यानंतर फॉर्म्युला ठरला अध्यक्षपदाचा 2-2-1. सुरुवातीच्या 2 वर्ष म्हणजे जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा 2 वर्ष जे आहे तिथे बंटी पाटलांनी आपला विश्वासू माणूस असलेल्या विश्वास पाटील यांची नेमणूक जी आहे ती अध्यक्ष म्हणून केली होती. आणि नंतरच्या दुसऱ्या वर्षामध्ये नंतरच्या टर्ममध्ये हसन मुश्रीफांचे जवळ असलेले डोंगरे जे गृहस्थ जे सध्याचे अध्यक्ष Arun Dongale यांना अध्यक्ष बनवण्यात आलं गोकुळचं. आता काल त्यांचा कार्यकाळ जो आहे अध्यक्षपदाचा 2 वर्षांचा कार्यकाळ तो संपलाय, परंतु त्यांनी राजीनामा द्यायलाच नकार दिलाय. अर्थात बंटी पाटलांनी सांगितलं, हसन मुश्रीफांनी सांगितलं, दोघांनी सांगितल्यानंतर सुद्धा अध्यक्षांनी डायरेक्ट राजीनामा द्यायला नकार दिलाय. आणि यामागे सांगण्यात आलंय ते म्हणजे महायुतीचं असलेलं बॅकअप.
असं म्हणतायत की Arun Dongale हे आता शिंदे गटाकडे जाणार आहेत. शिंदेशी त्यांनी जवळीक साधलेली आहे. आता काही दिवसातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा महानगरपालिकेची निवडणूक आहे. या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर पक्षाला स्ट्रॉंग करायचं असेल तर गोकुळचा अध्यक्ष आपल्या बाजूने असणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस या दोघांनीही लक्ष केंद्रित केलंय आणि दोघांनीही Arun Dongaleंना पाठिंबा दिलेला आहे. Arun Dongaleंनी शिंदेचा पाठिंबा आणि फडणवीसांचं बॅकिंग असल्यामुळे आता बंटी पाटील आणि मंत्री हसन मुश्रीफ यांना देखील जुमानायला नकार दिलेला आहे. यांना देखील ते जुमत नाहीयेत. याचा अर्थ आता गोकुळमध्ये बंटी पाटलांचं अस्तित्व संपवण्याचा विषय सुरू झालेला आहे. बंटी पाटलांच्या हातून गोकुळची सत्ता काढून टाकायची आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा याचाच फायदा महायुतीला करून घ्यायचा अशी सध्याची खेळी पाहायला मिळते. आणि या सगळ्यांमागे खरा जर कोणी सूत्रधार असेल तर ते म्हणजे बंटी पाटलांचे सख्खे वैरी असलेले महाडिक. महाडिकांनी सुद्धा या संपूर्ण घटनेमध्ये डोंगरेंच्या पाठीशी थांबण्याचा स्टँड घेतलाय. म्हणजे महायुतीचा पाठिंबा देणारा महायुतीचा जर अध्यक्ष गोकुळवर असेल तर त्याचा फायदा पक्षाला, भारतीय जनता पक्ष, शिवसेना या दोन्ही पक्षाला होऊ शकतो. हे राजकारणी मंडळी चांगले जाणून आहेत. म्हणूनच Arun Dongaleंना पाठिंबा देत आता उरलेल्या एक वर्ष जे आहे, म्हणजे जोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत महायुतीचाच अध्यक्ष तिथे असेल. आता या संपूर्ण राजकारणाच्या कुरघोडीमध्ये बंटी पाटील कुठला डाव टाकतात आणि बंटी पाटील Arun Dongaleंना बाजूला काढण्यात यशस्वी ठरतात का, की इथेही विधानसभेप्रमाणे स्वतःचाच कणका इथे पडतो का? जे राजाराम साखर कारखान्याच्या वेळी झालं, जे विधानसभेला झालं, तेच आता गोकुळच्या अध्यक्षपदाच्या वेळी होणार का, याचाच विचार कोल्हापूरची सामान्य जनता करते. तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण कुरघोडीत विजय कुणाचा होणार? बंटी पाटील, मुन्ना महाडिक, हसन मुश्रीफ की फडणवीस? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.